Jungle. Audio Jungle.
पाणी शिरलं का घरात? शिरलं घरात पाणी? घ्यायला.
तुम्हाला सांगतो, चारच बोट कमी नाही तर मध्ये पाणी शिरलं.
तुला 100 बारा सांगितलं की रे.
आजच पाणी आलंय.
अरे बाबा, आज आलं पण तुझं काम आहे. मी पुन्हा आणखीन मग सांगतो तुझ बी. काय करायचं तुला? हं?
ह्याच्या खाली ह्या मोठ्या नळ्या
त्याला बोलवतो नशीरला.
मोठी नळी टाकून.
गावात पाणी. जिल्हा परिषद शाळा घ्या.
आता इकडं अर्ध्या नळीत पाणी बसतंय.
इकडे बघा ना, पत्रे बित्रे असं आडवं नालीवर येते असं.
त्याच्यामुळं सगळं पाण्याचे गावात पाणी शिरलं. ह्याने इथं तुंबल्यामुळं.
त्यांचं दुर्लक्ष नाल्यावर.
हे सर्व अतिक्रमण झाल्यामुळं, रोडवर अतिक्रमण केल्यामुळं हे सगळं पाण्याची दुरवस्था झाली आहे.
नाल्या बुजल्या.
नाल्या बुजून.
त्यामुळं गावात पाणी घुसलं, अतिक्रमण झालं.
तुमच्या घरात पाणी गेलंय तर काय सांगाल तुम्ही इथं?
गावात पाणी घुसलं, गावात.
घरापस्तोर गेलंय पाणी तुमच्या?
घरापर्यंत तिकडं गावात घुसलं पाणी, बऱ्याच घरानं घुसलं लोकांच्या.
काय कारण आहे त्याला?
अतिक्रमण घरं झाले, ग्रामपंचायतचं दुर्लक्ष. तुम्ही बोला तुम्ही.
या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा माध्यमिक शाळेची 10वीपर्यंतची शाळा आहे आणि या ठिकाणी चिकन सेंटर हे या ठिकाणी आहे आणि या चिकन सेंटरच्या ठिकाणी अतिक्रमण झाल्यामुळे या घरातून पाणी अतिवृष्टी झाल्याने सर्व गावात पाणी शिरलेलं आहे. हे आपण पाहतोय हे चिकन सेंटर शाळेच्या गेटवर आणि यामुळेच आज सगळ्या गावात पाणी शिरलेलं आहे.
तेव्हा ही अशी नळी असली तर पाणी अडकत नाही.
राहू दे, राहू दे, राहू दे. काढा तसं.